चला, आज आपण लाडकी बहीण योजना विषयी जे काही महत्त्वाची अपडेट आलेली आहे त्या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि ते महत्त्वाचे अपडेट्स मी तुम्हाला आता सांगणार आहे. महिलांचा अनेक प्रश्न होता की आम्हाला एकवीसशे रुपये एप्रिल महिन्यापासून सुरू होणार होते, त्याचं काय झालं, त्याच्यानंतर एप्रिल महिन्याचा हप्ता अद्यापर्यंत जमा झालेला नाही, त्याचं काय झालं, किंवा आता पुढे ही जे कंटिन्यू आम्हाला पैसे भेटत राहणार आहे किंवा नाही, हा देखील प्रश्न आता महिलांना पडलेला आहे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मैत्रिणींमध्ये नक्कीच शेअर करा अशी अपेक्षा आहे आणि आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला प्रश्न घेऊया आपण, एकवीसशे रुपयाचं काय झालं? बघा, जेव्हा महाराष्ट्रामध्ये निवडणुका चालू होत्या, निवडणुका होत्या त्यावेळेस आपल्याला दिल बोललं होतं, देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते, परत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे आता सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पण जेव्हा ते मुख्यमंत्री होते त्यांनी सुद्धा बोलले होते की हे पंधराशे रुपये जे काय आहे याच्यामध्ये आम्ही वाढ करून एकवीसशे रुपये महिलांना देऊ. या ठिकाणी जर आपण बघितलं, जर विरोधी पक्ष नेते जे काही काँग्रेसचे होते त्यांनी काय म्हटलेलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर तीन हजार रुपये देणार आहोत प्रत्येक लाडकी बहिणींना, आणि तीन आणि यांनी म्हटलं होतं एकवीसशे रुपये असं ठरलेलं होतं. परंतु निवडणुका झाली आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे बीजेपीची सरकार आलेली आहे. त्याच्यानंतर जो काही पंधराशे रुपये आहे ते कंटिन्यू आतापर्यंत तर चालू आहे. जवळपास जानेवारी डिसेंबरच्या हप्ता ज्यावेळेस येणार होता त्यावेळेसच एकवीसशे रुपये येणार, एकवीसशे रुपये येणार हीच गोष्ट चालू होती. परंतु आता आर्थिक परिस्थिती राज्याची खराब आहे असं एक कारण समोर दिलेलं आहे आणि या कारणामुळेच किंवा आपल्याला हेही म्हटलं होतं जेव्हा नवीन आर्थिक वर्ष सुरू होईल कधी एक एप्रिल पासून, त्यावेळेस आम्ही त्यामध्ये तरतूद करू आणि महिलांना एकवीसशे रुपये प्रति महिनाप्रमाणे देऊ, जे काय लाडक्या बहिणी आहेत त्या. परंतु जर आपण बघितलं तर या ठिकाणी डिसेंबर पासून जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च देखील फक्त पंधराशे रुपयेच महिलांना मिळालेले आहेत. अजूनपर्यंत एकवीसशे रुपयाची वाढ किंवा एकवीसशे रुपये आम्ही सुरुवात करणार अशी अद्यापर्यंत कुठलेही अपडेट आले नाहीये. तुमच्या माहितीसाठी सांगतो, प्रत्येक गोष्टीसाठी आता समजा महिलांना जर एकवीसशे रुपये प्रति महिना द्यायचा आहे, त्यांची काय ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा उल्लेख नाही की आम्ही एकवीसशे रुपये महिलांना देणार आहोत म्हणून. त्यांचं एकच मत आहे, आम्ही पंधराशे रुपये देत आहोत आणि देत राहणार येणाऱ्या पाच वर्षापर्यंत. पाच वर्षापर्यंत हीच कंडिशन चालू राहणार आहे.
आणि यामध्ये तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे नवीन फॉर्म. आता बघा, भरपूर महिलांना एकवीस वर्ष पूर्ण झालं, त्याच्यानंतर नवीन फॉर्म बद्दल अजूनपर्यंत सुरुवात देखील झालेली नाहीये. अनेक महिलांचा प्रश्न होता की सर नवीन फॉर्म कधी निघणार आहेत, आम्हाला भरायचा आहे, तर याची सुरुवात अजून देखील झालेली नाहीये. आणि त्यांनी जे काही महत्त्वाच्या अटी आपल्याला दिलेल्या होत्या त्या अटीचा आता तंतोतंत पालन केला जात आहे आणि यामध्ये जवळपास लाखो महिलांचं फॉर्म देखील रिजेक्ट झालेला आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, रिजेक्ट झालेले आहेत लाखो महिलांचा फॉर्म. कोणाचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते जास्त निघालं, कोणाकडे चार चाकी वाहन निघाले, तर कुणाकडे सरकारी नोकरीमध्ये कुटुंबातील व्यक्ती असताना देखील, सरकारी नोकरीमध्ये कुटुंबातील व्यक्ती असताना देखील ते या योजनेचा लाभ घेत होते, अशा महिलांचे फॉर्म बाद करण्यात आलेले आहेत आणि त्यांना इथून पुढे पैसे मिळणार नाहीयेत. ही तर क्लिअर गोष्ट झाली. आता जे काही नवीन अटी, नवीन तर अट याच्यामध्ये काहीच नाहीये, परंतु जे काही नवीन फॉर्म संदर्भात महिलांचा प्रश्न होता तर या महिन्यात कदाचित नवीन फॉर्म सुरू होऊन जातील. ज्या महिलांनी अजूनपर्यंत अप्लाय केला नाही त्यांच्यासाठी कदाचित हे फॉर्म सुरू होऊन जातील. राहिला प्रश्न एकवीसशे रुपयाचा, तर जवळपास आता नाईन्टी पर्सेंट तर असंच मत आहे सर्वांचं. सर्वांचं म्हणजेच आपले जे काय आपण ज्यांना निवडून दिलेले आहेत ते काय एकवीसशे रुपये करण्याच्या तयारीत आपल्याला दिसत नाहीये. कारण याची चर्चा ज्यावेळेस विधानसभेमध्ये सुद्धा झाली त्या ठिकाणी सुद्धा कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आला नाही की महिलांना एकवीसशे रुपये आम्ही देऊ. फक्त एवढंच सांगण्यात आलं होतं की ज्यावेळेस आपण महिलांना एकवीसशे रुपये देणार आहोत, कधी देणार आहोत हे सांगितलंच नव्हतं. आणि तेच एकच त्यांचं रणगाडा जे आहे ते एकच शब्द पकडून ठेवलेले आहेत की आम्ही लाडकी बहिणांना एकवीसशे रुपये देणार आहोत, पण कधी देणार आहोत हे निश्चित नाही. आणि जे काही आता नवीन बजेट सादर झालं त्याच्यामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारची पैसे वाढ संदर्भात तरतूद आलेली नाहीये. अनेक महिलांचा तोच प्रश्न होता, परंतु भरपूर महिलांना आतापर्यंत पंधराशे रुपये मिळत आलेले आहेत आणि एप्रिल महिन्याचा हप्ता देखील लवकरच सुरू होणार आहे. आता कधी सुरू होईल मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट देत राहणार आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण या संदर्भात कुठलीही माहिती जर समोर आली तर मी तुम्हाला शंभर टक्के व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये कोणी दहावी बारावी झालेले असतील तर यांना लगेच सरकारी नोकरीची तयारी करायला आत्तापासूनच लावून द्या, कारण येणारा काळ हा येणाऱ्या काळामध्ये भरपूर असे सरकारी जॉब्स निघणार आहेत, खास करून महिलांसाठी. तर अशा महिलांनी जर तुमच्या घरामध्ये कोणी दहावी बारावी पास झालेला असेल, अठरा वर्ष किंवा सतरा वर्षापासून किंवा जास्त सतरा ते एकवीस वर्षापर्यंत जर कोणताही तुमच्या घरामध्ये मेंबर असेल तर त्यांना आतापासून सरकारी नोकरीची तयारी करायला सांगा. आणि जर तुम्हाला जॉईन करायचं असेल की बाबा सरकारी नोकरीची तयारी करायची आहे तर कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्यासाठी मी माझा नंबर देतो seven nine double seven two nine double zero या नंबरवरती सेवन एट या नंबरवरती तुम्ही एक तर व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात की तुमचा घरातला कोणी मेंबर आहे की ज्याला सरकारी नोकरीची तयारी करायची आहे, त्याने आपल्या ठाण्यामध्ये आपले क्लासेस आहेत तिथे तो करू शकतो.